नमस्कार, Mandesh Bhushan YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीच्या हद्दीत असलेल्या कटपाळे वस्ती येथील तात्यासाहेब जगन्नाथ कटपाळे यांच्याकडे आलेलो आहे. खरं तर तात्यासाहेब कटपाळे यांनी शेतकरी म्हणून एक नावलौकिक मिळवलेला आहे. एक बागायतदार शेतकरी अशी त्यांची ओळख आहेच, पण शेती करत करत त्यांनी ग्रामपंचायतीचा सदस्य होण्याचा मान मिळवलेला आहे. खरोखरच ही त्यांच्या जीवनातील एक आनंदाची आणि अविस्मरणीय घटना आणि प्रसंग आहेच. खरं तर तात्यासाहेब यांना वडीलधारी मंडळी कटपाळे मेंबर म्हणतात, वस्तीवरील त्यांना बुवा म्हणतात आणि पाहुण्या रावळ्याच्या नात्यामध्ये त्यांना मामा म्हणतात. आज आपण कटपाळे मामा म्हणून त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. कसा त्यांचा ग्रामपंचायतीचा प्रवास झाला आणि जीवनातील हा प्रवास करत असताना काही कशा कशा अडचणी आल्या आणि त्या कशा पद्धतीने पार केला, या संदर्भात आपण चॅनलमध्ये तुमचं स्वागत.
Mandesh Bhushan YouTube
आणि आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
हां, तसे आई वडील आमचे शेतकरी व्यवसायात शेतकरीच होते आणि चार बहिणी मोठ्या होत्या. पहिली धोंडूबाई, नंतर सखूबाई, इंदुबाई आणि कमल ह्या पहिल्या चार बहिणी, नंतर मी पाचवा आलो. त्यामुळं आमचे आई वडील वयस्कर असल्यामुळं आमचं लवकरच लग्न होऊन, म्हणजे वयाच्या 15व्या वर्षी लग्न झालं. त्यामुळं आम्हाला शेती व्यवसायाकडे वळावं लागलं शाळा सोडून. त्यामुळं आम्हाला हे शेती व्यवसाय लहानपणीच करावा लागला आणि माझ्यापेक्षा एक धाकटा भाऊ होता, तो बी तिसरी चौथीत होता. आई वडील वयस्कर असल्यामुळं आम्हाला लवकर शेती व्यवसायात वळावं लागलं. त्यामुळं ही आमची
कौटुंबिक पार्श्वभूमी आणि शैक्षणिक प्रवास आहे.
प्रवास आहे.
मामा, तुमच्या शैक्षणिक जीवनातील म्हणजे सातवीपर्यंत तुमचं शिक्षण झालेलं आहे, पण हे शिक्षण घेत असताना एखादा अनुभव आठवणीत राहील असा आहे का?
तसं आहे. म्हणजे पहिली ते सातवीपर्यंत मी मराठी शाळा दहिवडीत शिकत होतो. पण चौथीत असताना आमच्या लहान बहीण म्हणजे माझ्यापेक्षा थोरल्या बहिणीचं लग्न झालं. त्यामुळं मला शाळा सोडून मेंढराकडे एक वर्ष काढावं लागलं आणि परत मेंढरं एक वर्ष राखून वडिलांनी मेंढरं विकून टाकली. नंतर मला परत पाचवी ते सातवी पुन्हा त्या मराठी शाळेत शिक्षण घेतलं आणि सातवीपर्यंत शिक्षण झालं आणि त्यानंतर माझं लग्न झालं. त्यामुळं माझं शिक्षण हा व्यवसाय तसंच थांबला. मस्त मला मोहर शिक्षण घेऊन आपल्याला शिक्षक व्हावं ही अपेक्षा होती, पण आई वडील वयस्कर असल्यामुळं आम्हाला ते समज शिक्षण तसंच थांबवून लग्न करून आम्हाला शेती व्यवसायाकडेच वळावं लागलं. त्यामुळं शिक्षण हे आमचं अपुरंच राहिलं, तसंच थांबलं.
अन्य म्हणजे सामाजिक असेल, धार्मिक असेल किंवा राजकीय क्षेत्राकडे वळत नाही, पण तुम्ही अशा वेगवेगळ्या क्षेत्राकडे कधी वळाला का?
हा, वळालो. म्हणजे मी मुळातच माळकरी असल्यामुळं मला संत सावतामाळी हे आमचं इथं एक मंडळ स्थापन केलं मळ्यात आणि संत सावतामाळ्याचा भंडारा वगैरे असं घालायला 1980 सालापासून मी सुरुवात केली होती. सावतामाळ्याचा भंडारा घालायला 1980 ते 90 म्हणजे 2000 पर्यंत. त्यानंतर इथं आमचं शिंदेमाळा कटपाळे मळ्यात एक मोठं मंदिर आहे, हनुमान मंदिर. त्याचं सुद्धा वर्गणी गोळा करणं, मोठा भंडारा घालणं, त्यांचा उत्सव साजरा करणं, कार्यक्रम ठरवणं, ह्याच्यात सुद्धा त्या यात्रा कमिटीत मी अध्यक्ष होतो. असं सामाजिक कार्यात किंवा देवाधर्मात मी माळकरी असल्यामुळं मला ते पहिल्यापासूनच ओढावा लागला आणि त्या ह्याच्यात धार्मिक कार्यक्रमात मी शिरलो.
तुम्ही आत्ताच सांगितलं की कटपाळे वस्तीमध्ये जे धार्मिक कार्यक्रम होतात किंवा सामाजिक कार्य होत असतात, या कार्यामध्ये मी हिरिरीने भाग घेत असतो. पण अजून एक प्रश्न पडला की हे सर्व करत असताना खरं तर शेतकरी म्हटलं की राजकारणाकडं थोडं लक्ष असतं आणि एखादी निवडणूक लागली ग्रामपंचायतीची की सोसायटीकडे की माणसाला वळ वाटतं. तर असं कधी तुम्हाला वाटलं का की ग्रामपंचायतीच्या निवडणुकीला उडी टाकावी किंवा सोसायटीच्या अशा कुठल्या निवडणुकीला तुम्ही सामोरे गेला का?
हा, गेलो ना. 2000 साली मी ग्रामपंचायत निवडणुकीला उभा राहिलो आणि भरघोस मतानं निवडून आलो आणि ग्रामपंचायत सदस्य मी झालो. 2000 ते 2005 पर्यंत ग्रामपंचायत सदस्य होतो. त्यातनंच नाव लौकिक वगैरे असं झालं. म्हणजे ग्रामपंचायत शेती करत करत सुद्धा आपण राजकारणात वळलंच पाहिजे हा माझा हेतूच होता की आपण सामाजिक कार्यात आहेच, पण राजकारणात सुद्धा शिरलं पाहिजे, थोडंसं ते सुद्धा माहिती घेतली पाहिजे, त्याचं सुद्धा आपल्याला अनुभव पाहिजे. शेतीचा आहे, सामाजिकचा आहे, पण ह्याच्यात सुद्धा ग्रामपंचायतीचा अनुभव असून असावा, ह्याच्यासाठी मी त्यात वळलोच.
म्हणजे मला असं शेतकऱ्यांना सांगायचं आहे की शेती कराच, पण जे काही राजकारणात म्हणजे ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, यामध्ये काय चाललंय तिकडे लक्ष ठेवा. प्रसंग पडला तरी ग्रामपंचायतीला किंवा निवडणुकीला सामोरे जा.
बरोबर आहे, गेलंच पाहिजे. आपली शेती करा, आधी आपलं पोट बघा, नंतर तुम्ही सामाजिक कार्यात बी उडी टाका आणि नंतर तुम्ही राजकारणात सुद्धा उडी टाकलीच पाहिजे. त्याचा सुद्धा अनुभव आपण घेतलाच पाहिजे. ग्रामपंचायत काय करते, काय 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 योजना असतात, काय काय सोसायटीत सुद्धा तुम्ही जाणं गरजेचं आहे. ग्रामपंचायत सोसायटी हा पहिला भाग आला, त्या राजकारणात प्रत्येक शेतकऱ्यानं उतरलंच पाहिजे. सोसायटी तर उतरतेच, पण ग्रामपंचायतमध्ये सुद्धा सहभाग झाला पाहिजे. तरुणांनी सुद्धा सहभाग घ्यावा, पण आपलं आधी घर व्यवस्थित चालवावं, नंतर त्या राजकारणात पडावं, ही माझं पहिलं सांगणं आहे त्यांना.
मामा, तुम्ही आता तरुणांनी राजकारणात वळावं, शेतकऱ्यांनी राजकारणात वळावं हे तुम्ही सांगितलेलं आहे, पण अजून एक प्रश्न पडतो की तुम्ही नक्की राजकारणाकडे का वळाला, म्हणजे त्याचं कारण काय आहे?
त्याचं कारण एक महत्वाचं आहे. आमचं वडील ग्रामपंचायतीला उभं राहिलं होतं, पण ते पडलं, त्यांनी नाही निवडून आले. तसंच सोसायटीला सुद्धा उभं राहिलं होतं, ते सुद्धा पडले. म्हणून मग आपला माझा एक हे झालंय की वडील आपले ग्रामपंचायतीला पडले, सोसायटीला पडले, पण आपण सुद्धा बघायचा प्रयत्न करून आपण निवडूनच आलं पाहिजे. आपला सुद्धा आपला सहभाग आहे समजा जनतेशी, मग आपण का निवडून येत नाही? म्हणून मी 2000 साली ग्रामपंचायतीला उभं राहिलो आणि निवडूनच आलो. आपल्या वडिलाचाच आशीर्वाद म्हणायचा. आणि वडील आमचे 97लाच गेले होते, पण 2000 साली मी उभा राहिलो आणि मी निवडूनच आलो. म्हणजे वडिलाचं जी अपेक्षा होती ती मुलानं पूर्ण केली, हे असं झालंच.
फक्त वडील बघण्यासाठी
नव्हते, म्हणजे त्यावेळेला निवडून आलो त्यावेळेला वडिलाच्या फोटोमोर मोठ्यानं रडलो. म्हणजे मला बी असं वाटलं की वडील आज मला पाहिजे होते बघायला, की खरंच वडिलांना वाटलं पाहिजे होतं की मी 2 वेळा उभं राहिलो, पडलो, पण मुलगा आपला निवडून आला. पण त्यावेळेला खरं अक्षरशः जेवढा आनंद झाला होता तेवढं मला वडिलाच्या फोटो समोर आल्यानंतर दुःख झालं की वडील आज आपले ही मी निवडून आलेलो बघण्यासाठी पाहिजे होते. पण काय योगायोग, शेवटी नशिबाच्या हातात खेळ असतो. पण मी ग्रामपंचायत वळलो त्याला एकच कारण की वडील आपले निवडून नव्हते आले, आपण निवडून आलंच पाहिजे. म्हणजे आपण काय येत नाही, वडिलांना नाही झालं पण आपण ते केलंच पाहिजे.
वडिलांची इच्छा
पूर्ण केली मी. अगदी वडिलांची इच्छा जी पूर्ण करायची होती ती मी केली, त्यामुळं मी समाधानी आहे.
मामा, तुम्ही आत्ताच सांगितलं की मी कटपाळे वस्तीचा अध्यक्ष, गणेश मंडळाचा अध्यक्ष म्हणून काम करत आहे, पण अन्य ठिकाणी अजून म्हणजे वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम होत असतील त्या ठिकाणी काम करता का किंवा कार्यरत आहे का?
हो आहे. हा प्रश्न तुम्ही मेन विचारला त्याबद्दल पहिले तुमचे धन्यवाद. सिद्धनाथ यात्रा कमिटी रथ उत्सव हे आम्ही कटपाळे मंडळी मानकरी आहे आणि मी यात्रा कमिटीत सुद्धा काय, सिद्धनाथ यात्रा कमिटीत सुद्धा काय, त्यामुळं सिद्धनाथ यात्रेवर रथात मी स्वतः उभा असतो. म्हणजे माझा पाय दुखत असला काय असलं तर त्या दिवशी मी कसलंही भांडत होत नाही. सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत रथावर मी उभा असतो, पुकरत असतो. समजा रथ मोहरं घेणं, मागं घेणं, थांबवणं, प्रेक्षक दर्शन घेत असतील त्यांना बगलाला सरल्याशिवाय रथ न हलवणं, हे कार्य माझ्याकडे असतं. पैसे कोण देणगी येणार असले, माळा देत असतील त्यांचं नाव पुकारणं, वर माळा देणं, परत राहिले इतर पैसे त्या पोत्यात म्हणजे बाळू जाधवाकडे देणं, हे माझं काम असतं. मी ते देवाचं काम मोठ्या उत्साहानं म्हणजे अगदी रथयात्रेत माझा मोठा उत्साहानं सहभाग घेत असतो. आणि हे आम्ही मानकरी आणि यात्रे कमिटीत बी असल्यामुळं मला हे काम करावंच लागतं. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत मी यात्रेत रथात उभा राहणार आहे.
मामा, तुम्ही म्हणजे खूप मोठा शेती करण्याचा तुम्हाला अनुभव आहे. खरं तर वयाच्या 15व्या वर्षापासून तुम्ही आज शेती करत आहात आणि साधारण 65च्या पुढे तुम्ही वयाने पुढे गेलेला आहात. पण एवढा मोठा दीर्घ अनुभव तुम्हाला शेती करण्याचा आहे आणि सातत्याने एक शेतकऱ्याच्या तोंडात प्रश्न असतो किंवा बाहेरच्या लोकांच्याकडे की शेती परवडत नाही.
बरोबर आहे.
खरं तर शेती का परवडत नाही किंवा शेतकऱ्याला शेती फायदेशीर करण्यासाठी कोणती पद्धत वापरावी लागेल, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. शेती जर फायदेशीर करायची असेल तर तुम्ही ज्वारी, बाजरी, गहू या असली जर पिकं केली तर ती फक्त पोट भरण्याची साधनं होतात. तुम्हाला काहीतरी मोहर करण्यासाठी ते पिकं नाहीत. त्याला पिकं नगदी पिकं म्हणजे भाजीपाला, कांदा, समजा बागा, डाळिंब, केळी अशी जर तुम्ही पिकं घेतली, ही नगदी पिकं आहेत. ह्या पिकापासून पैसे मिळतात आणि पैसे मिळालेलं तरच तुम्ही काहीतरी करू शकाल. ज्वारी, बाजरी, गहू हे फक्त पोट जगण्याकरता झालं. आणि तसं बघायला गेलं तर मी माझी 3 मुलींची लग्न, 2 मुलांची चांगली शिक्षण, चांगल्या नोकरीला आहेत मुलं, ती मी फक्त शेतीवरच केलेलं आहे. पण कशा भाजीपाल्याच्या शेतीवर केलेलं आहे. आज समजा भाजीपाला 20 रुपयाला पेंडी जाते, असे जर तुम्ही 100 पेंडी काढली तरी 2000 रुपये होते. असं पद्धतीने शेती जर तुम्ही केली तर तुमचं चांगलं होईल. त्याला दूध व्यवसाय असेल जोडीला, भाजीपाला असेल, फळबागाची काय पिकं असतील तरच तुम्हाला शेती परवडेल. अन्यथा ज्वारी, बाजरी, गहू असली पिकं नुसती पोट भरण्यापुरतीच आहेत. त्याच्यावर तुम्ही काहीही करू शकत नाही, मुलीचं लग्न सुद्धा करू शकत नाही. हे नगदी पिकं घेतली तरच तुमचं कल्याण आहे, हे बराबर आहे. पण फक्त मेन पाणी असेल तर, जबाबदार निसर्गानं आपल्याकडे साथ असेल असं नाहीच, पण ज्या वेळेला पाणी असेल त्यावेळेला नगदी पिकच घ्या. म्हणजे ज्वारी, हे कांदा, भाजीपाला किंवा केळी, डाळिंब अशी पिकं घेतली तरच तुम्हाला पैसे राहतील. आणि तुम्ही घर, आज मी माझ्या 2 मुलांचे शिक्षण, 3 मुलींचे लग्न, ही सलाबचं घर मी शेतीवर केलेलं आहे. हे कुठनंही 2 रुपये जर आले नाही किंवा 2 रुपये कुठनंही काय केलं नाही, फक्त शेतीवरच केलेलं आहे. आज माझं 66 वय झालंय, पण आता माझं समजा बसून खाण्याचे दिवस आलेले आहे. Thank you.
मामा, एका शेतकरी कुटुंबात तुमचा जन्म झाला. कमी वयात शेतीची जबाबदारी वडिलांनी तुमच्यावर टाकली. खरं तर शेती एके शेती न करता वेगवेगळ्या क्षेत्रात तुम्ही काम करण्यास झोकून दिलं. त्या क्षेत्रात तुम्ही यशस्वीपणे आणि चांगलं काम केलं. समाजात एक वेगळं नावलौकिक तुम्ही मिळाला. खरं तर समाजात वावरत असताना तुम्हाला मेंबर म्हणतात, पाहुण्या रावळ्यांच्यात मामा म्हणतात आणि कटपाळी वस्तीवरील तुम्हाला बुवा म्हणतात. अशा वेगवेगळ्या नावाने तुम्हाला संबोधलं जातं. खरं तर तुमचा जीवनाचा प्रवास सांगत असताना वडिलांची एक इच्छा तुम्ही पूर्ण केली. खरं तर त्यावेळेला कंठ दाटून आला होता. खरं तर हा जीवनातला फार मोठा प्रसंग होता. वडिलांच्या नंतर मुलगा काय करू शकतो तेही तुम्ही सिद्ध केलं, की खरं तर तेही तुम्ही सिद्ध केलं आणि त्यावेळेला वडील बघायला असते तर त्यात आनंदात भर पडले असते, पण योगायोग वेगळा असतो. तर असा हा दिलखुलास प्रवास तुम्ही Mandesh Bhushanला संवाद साधत सांगितला, याबद्दल तुम्हाला Mandesh Bhushan YouTube चॅनलतर्फे मनापासून धन्यवाद.